मंडळाच्या मोदक स्पर्धेला सर्वप्रथम प्रथम क्रमांक लावला आहे modak घेऊन येण्यासाठी, तो म्हणजे आपल्या पवार वहिनी आहेत. त्या पवार वहिनीने modak आणलेले आहेत आणि जे आमची ही सुरुवात आहे modak स्पर्धेची. स्पर्धेत तुम्ही भाग घेतल्याबद्दल मंडळ आभारी आहे आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक या स्पर्धेसाठी. <laughs> आणि समिधा वहिनी, ज्या समिधा राणे यांचे आणि पवार वहिनींचे modak इथे आलेले आहेत ऑलरेडी. स्पर्धक, महिला स्पर्धकांची एंट्री होते आहे आणि आरती देवळेकर आणि हर्षदा देवळेकर modak आलेले आहेत. आरती देवळेकर, हर्षदा देवळेकर, modak स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक पुन्हा तुम्हाला. Best of luck. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 महिला त्या आज सध्या तरी आलेल्या आहेत. मला वाटतं I think Mithila Chendulkar वहिनी, पवार वहिनी, समिधा वहिनी, पवार वहिनी, या सगळ्या वहिनी आलेल्या आहेत इथे. आणि हर्षदा आली आहे, आरती आलेली आहे. ह्यांना मी वहिनी बोलू शकत नाही, सुना आहेत आमच्या. <laughs> या सर्वांचा सहभाग इथे लाभतोय. खरंच वेगळं थोडंसं आहे, सुरुवात आहे आपली. सर्व वहिनींना सांगतोय, सुरुवात आहे. सुरुवात थोडी संत असते, नंतर आपल्याला जसं जसं कालावधी जाईल तसा ह्या स्पर्धेला देखील आपल्याला आकार मिळेल आणि मोठी स्पर्धा होईल. सुरुवात छोटीशी आहे, प्रयत्न आहे आपला. तू नाही आणले modak, तू खायला आले. इथे 100 modak खायला भरपूर भरले, 100 लोक आहेत. आमच्या या modak स्पर्धेला जज म्हणून लाभलेले आहेत सचिन चिंचळकर, निपुण मेस्त्री आणि किरण आवटे हे 3 सेफ आम्हाला लाभलेले आहेत आणि नामांकित आहे ते, म्हणजे त्यांच्या किचन त्यांच्या हाताखाली म्हणजे असतं, नेहमी असतात ते. आणि हे जे आहे ना, आम्हाला टेस्ट करता येणार नाही, कारण आमची टेस्ट आणि त्यांची जे हाताळायची पद्धत वेगळी आहे, त्याच्यामुळे जजमेंट त्यांनाच घ्यायची आहे. आणि सर्वप्रथम मंडळ आपले आभारी आहे इथे आल्याबद्दल आणि चांगली जजमेंट द्याल तुम्ही असं मी आशा करतो. <laughs> त्यांचा परिचय सगळ्यात पहिला आपण करून घेऊया.
मला या फील्डमध्ये ऑलमोस्ट 25 इयर्स झाले आहेत. मी माझी जर्नी स्टार्ट केली होती ताजमहल पॅलेसमधनं आणि त्याच्यानंतर सचिन तेंडुलकरचं रेस्टॉरंट होतं कोलाबामध्ये, तेंडुलकर्स म्हणून. मग इंटरकॉन्टिनेंटल मरीन ड्राईव्ह, त्याच्यानंतर नोवोटेल, नंतर आता मी वेस्टर्न पवेल ॲज अ हेड शेफ आहे. आणि मी ह्याच्या अगोदर पण जज झालो होतो लोकमत न्यूजपेपरचा श्रावणी 16मध्ये लास्ट इयर. दादरला पण झालो होतो आणि इकडे पण होतो, ठाण्याला पण गेलो होतो. तर हा माझा परिचय आहे.
ये.
माझं नाव सचिन चिंचकर. मला या इंडस्ट्रीमध्ये म्हणजे जसं आता सांगितलं शेफ आहे. सो मी शेफ आहे गेल्या 18 वर्षापासून आणि मी बऱ्याच पंचतारांकित हॉटेलमध्ये काम केलं, जसं आपलं लीला कॅम्पेन्स्की आहे किंवा रेनिसन्स पवई आहे. त्यानंतर मी चेन्नई, मी USला सुद्धा 3 वर्ष होतो, मी क्रूजसाठी काम केलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आत्ता मी सध्या इंडियन एक्सप्रेसमध्ये एक्झिक्युटिव्ह पेस्ट्री शेफ म्हणून काम करतो आणि माझ्या खाली जवळपास एक 13 आउटलेट्स आहेत पेस्ट्री शॉप्स आणि 7 रेस्टॉरंट्स आहेत. सो ज्याचं मी मुंबई पुणे दोन्हीकडे मी पाहतो. त्याच्या व्यतिरिक्त मी पाटकरमध्ये कॉलेज आहे गोरेगावला, तिथे मी ॲज अ जज म्हणून जातो किंवा तिथे आपले जे नवीन जे स्टुडंट्स असतात सो त्यांना आपण जसं लाईक थोडं आपण नॉलेज देतो की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये येण्याचा काय पुढे स्कोप काय, सो ते मी त्यांना त्या नॉलेज वगैरे देण्यासाठी वर्षातून एकदा तिकडे जातो.
धन्यवाद.
देतो. मी लहानपणापासून कदमवाडीमध्येच वाढलो मोठं, सगळ्यांना माहित आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं ते सांगायची गरज नाही. पण आज मी ज्या पोझिशनवरती पोहोचलो आहे सगळं तुमच्यामुळेच पोहोचलो आहे. जो दर टायमाला तुम्हाला सपोर्ट भेटायचा, जे मित्र भेटले, आपण कुठल्या दुसऱ्या गोष्टीकडे न वळता एक लाईन पकडून ठेवली आणि त्याच्यामुळे मी आज सेटल झालो आहे. तर मला माहीत आहे आणि ते तसंच मी पुढे नेणार आहे. आज जी माझी पोझिशन आहे, मी 11 वर्ष झाले एका क्रूज इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे आणि तिथे एक्झिक्युटिव्ह शेफ म्हणजे रँकिंगमध्ये दुसरा नंबर लागणारा कलनरी डिपार्टमेंटमधला तो मी आहे. Thank you very much.
Ganpati Bappa.
Modak स्पर्धेत तुम्ही सहभागी होत आहे मिथिला, नवीन अनुभव. सर आमचं पण फर्स्ट टाईमच आहे मंडळाने आयोजित केलं आहे, त्याच्यामुळे modak हाताने बनवले, हाताने बनवले ना. हां, म्हणजे का माझे आपले नियम आहेत ना काय पण. आणि कसा म्हणजे अनुभव कसा आहे वगैरे तुम्हाला काय एक्सायटेड वगैरे आहात का जास्त?
छान आनंद झाला. हो, एक्सायटेड आहे ना, कसा लागतो, आवडतो की नाही.
आवडतो की नाही आता जजला आहे, बाकी नंतर आम्हाला सगळेच आवडणार आहेत, आम्हाला खाणाऱ्यांना सगळे आवडणार आहे.
आवडला नाही तरी modak छान झाला बस.
अरे बापरे, हे तर पूर्ण नऊवारी वगैरे पूर्ण महाराष्ट्रीयन आले.
हे तर पूर्ण नवीन आले.
टोटल एक नंबर प्रेझेंटेशन काहीतरी वेगळंच असणार आहे इथे.
बायको कोणाची आहे ती?
हां, बायको माझी आहे, पण आम्ही म्हणून जज बाहेरून आणलेत आणि कोणालाही माहीत नाही कुठला ताट कोणाचा आहे. ही जर मेन आहे, मेन तर हेच आहे ना. चंदोलकर वहिनी, बाकी modak तुमचे खूप छान असतात, आम्ही पाहिलं आहे प्रात्यक्षिक, ते आम्ही पहिल्या दिवशी पाहिले सगळ्यांचे सगळ्यांचे modak आम्ही खाऊन पाहिलेले आहेत. विनेता वहिनी modak आणलेत ना का लाडू आणलेत? modak आणलेत ना वहिनी, लाडू नाही ना, मोदकच आहेत ना. ओके. हां, शिंदे शिंदे सरकार आले modak नक्की ना? आणि काय लाजत होतात घ्यायला नाव वगैरे, तर तुम्ही modak आणलात ना त्याबद्दल मंडळ आभारी आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि आपण वळूया आता देवळेकर फॅमिलीकडे. देवळेकर फॅमिली काय आहे म्हणजे modak बनवलेत ना? हां, कसे बनवलेत? गोल का त्रिकोणी कसे आहेत? गोल आहेत, छान modak आहे. जजवर डिपेंड आहे, जजवर डिपेंड आहे, जजवर डिपेंड आहे. Okay, best of luck.
नाही ना, modak आले. हरिओम, बेस्ट ऑफ लक. Hare Krishna. आले सगळे, बसून घ्या. यांना टोकन दिलं, नैनाला टोकन दिलं. आम्ही असे टोकन दिलेले आहेत, दाखव. हे दोन टोकन आहेत. एक टोकन ते तिकडे लावतील आणि नंतर एक टोकन स्वतःकडे प्रेझेंटेशन करतील आणि जज आलेले आहेत, जज डिसाईड करतील नंतर. मंडळातर्फे ही पहिल्यांदा स्पर्धा घेतोय, modak spardha. आणि ही जी modak spardha आम्ही इथे आयोजित केली आहे, महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. आम्हाला कल्पना देखील नव्हती एवढी महिला येतील म्हणून, पण छानसा असा प्रतिसाद आहे आम्हाला.
modak spardha अतिशय उत्कृष्ट इथे वातावरण आहे.
महिलांमध्ये खूप उत्साह आहे, महिलांमध्ये उत्साह आहे खूप छानसा असा.
जल्लोषात इकडे modak spardha आयोजन झालेली आहे.
थोडासा वेगळा कार्यक्रम आपला खरोखर.
सर्व महिला अतिशय जल्लोषात
हा, तू पण आणले modak, वारा एक नंबर.
इकडे modak घेऊन आलेले आहेत.
वसंत, तू पण आणलेस?
अतिशय सुंदर प्रकारे सजावट देखील करून इकडे येथे modak स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे.
खूप उत्साह आहे. अरे तू टाळ्या का वाजवतोय? पण तू टाळ्या का वाजवतोय? modak खायला मी. अरे हे बघ, हे स्पर्धक आहेत, तुम्ही लांब राहा जरा. हे काय इथे ते कदमवाडीतले गोटे खेळण्यात आलो नाही मोदकावर तुटून पडायला. लांब राहा, लांब राहा. अच्छा, फायनल डिसिजन. हा, ते कधी? रात्री 12ला. अरे bappaa बघतोय.
टोकन नंबर चालू करा लवकर, वेळ झालेली आहे.
टोकन नंबर 1.
modak स्पर्धेचे इथे
टोकन सुरुवात झाली कार्यक्रमाला. आणि 1 नंबर प्रेझेंटेशन, 1 नंबर. ganapati bappaa पिठाचा आहे. क्लिप, ओ गुड.
जेवळेकर. सो सर्वप्रथम मी सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि इथे महिलांच्या कलाकृतीला वाव मिळत आहे. आणि सर्वप्रथम माझा नंबर आहे तो कदमवाडीच्या महाराजाचा विजय असो. त्याबद्दल ब्रीफ म्हणजे की आम्हाला जे नियम सांगितले होते स्पर्धेचे, त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की उकडीचेच modak हवेत, तर त्याच्यामुळे आमच्याकडे ऑप्शन्स कमी होते. सो आपली जी नॉर्मल उकड आपण तांदळाच्या पिठीची काढतो ती दूध आणि पाणीमध्ये पाणी उकळून त्याच्यामध्ये तांदळाची पिठी उकडली आहे आणि नंतर पिठी उकडल्यावर ती सॉफ्ट अशी मळून त्याच्यामध्ये जे आपलं सारण आहे, सारणामध्ये हे तुपामध्ये ड्रायफ्रुट्स आणि आपलं खोबरं आणि गूळ हे मिक्स करून त्याच्यामध्ये ते सारण भरून हाताने त्याच्या पाकातून हे modak वळले आहेत.
सो हे त्याचं गिफ्ट आहे.
Thank you.
Thank you.
साहित्य आणि
धन्यवाद.
साहित्य आणि
आरती आल्या, आरती.
दुसरा नंबर, दुसरे स्पर्धक इथे आलेले आहेत.
कलरफुल, एक नंबर.
प्रेझेंटेशन इथे जज समोर ठेवलेले आहे दुसऱ्या स्पर्धकांनी.
हा जो कलर जो आला तो फूड कलर वापरला आहे.
दुसऱ्या स्पर्धकांचे modak टेस्ट करण्यात आलेले आहेत. आता साहित्य आणि कृती सांगणार आहे.
माझ्या मोदकाचं नाव आहे गोकर्णा ड्रायफ्रूट modak. हा फूड कलर नाही आहे. गोकर्णाची फुलं उकळवून त्याचं पाणी काढून तो जो अर्क येतो त्याच्यामध्ये मी पीठ मळलं आहे तांदळाचं आणि त्याच्या जो बाहेरचं आवरण त्याचं आहे आणि आतल्या पुरणामध्ये खजूर, ड्रायफ्रूट आपले काजू, बदाम, अक्रोड आणि खोबरं थोडंसं ते भाजून ते त्याचं आतमधलं सारण.
जे सारण आहे त्यात काय काय टाकलं?
काजू, बदाम, खजूर आणि थोडंसं खोबरं.
Thank you.
Presentation कलरमध्ये होते. एक मिनिट.
हॉटेलमध्ये.
पवार वहिनी आल्या 3 नंबर.
3 नंबर स्पर्धक पवार वहिनी.
पवार वहिनी आल्या आहेत आता 3 नंबरला. सुंदर कार्यक्रम सुरू आहे ते आणि ही उत्सुक प्रेक्षक पुढे पुढे येत आहे, जरा थोडे मागे व्हा की.
आहे आहे, पाय पडायला जागा द्यायची आहे तिथे. पवार वहिनीच्या हातचे modak बहुतेक कार्यकर्त्यांनी खाल्लेले आहेत. आम्ही मागे जनरल जयंतीला जातो तेव्हा आम्हाला मिळतात. चौथे स्पर्धक इथे ठेवायला द्यायला आलेले आहेत समिता वहिनी. समिता वहिनी देखील उत्कृष्ट असे modak बनवतात.
हे पारंपरिक पद्धतीने बनवलेलेच आहे. हा, हे आहे, खाऊ शकतो, पण आपण ते तसं नाही करत, तो असंच राहणार.
Okay, as a decoration.
डेकोरेशनसाठी फक्त वापरलेलं आहे तो.
काय झालं?
ए बसा ना, ए बसा ना.
नंतर खा.
ड्रायफ्रुट्स.
नंतर मोदक खायची स्पर्धा आहे.
माईक देत जाते ना.
त्यांना टोकन नाही, विदाउट टोकन आहे.
आणि रेखा पवार. आणि रेखा पवार नंतर आता मला वाटतं I think सहावा नंबर आता इथे सहावा नंबर स्पर्धक विनिता पवार. विनिता पवार आले आहेत. छानसं असं केळीच्या पानामध्ये झाकून मस्त मोदक आणलेले आहेत.
विनीता पवार वहिनी. पुढील स्पर्धक माझ्या मते आपले जे जज आहेत यांचं किती पोट भरेल आज याची कल्पना नाही. अजून कोण महिला इथे आलेले असतील व ज्यांनी टोकन घेतलेले नाहीये अशा महिलांनी इथे त्वरितच जे आपले कार्यकर्ते आयोजन करत आहेत.
पिठामध्ये मिक्स करून त्यामध्ये खसखस आणि गूळ.
प्रथमच संकल्प मित्र मंडळाने नवीन उपक्रम म्हणून गणेशोत्सव दरम्यान ही modak spardha इथे आयोजन केली आहे.
काजूचा पावडर टाकलं, काजूचा पावडर टाकलाय तांदळाच्या पीठमध्ये.
पत्नी हे ते बोलताना नको बोलू, त्याला सांग.
किती मिनिटाचं
ए
वाव, कलरफुल तिरंगा.
तिरंगा,
फूड कलर आहे की फिर?
तिरंगा आणलाय. तिरंगा 3 कलरचे, सुंदर आहे
मिथिला साळुंके वहिनी इथे आपलं प्रेझेंटेशन देताना
ना.
नारळ, गूळ, खसखस, चारोळी, ड्रायफ्रुट्स आणि थोडंसं कॅरमेलायझेशन.
जायफळ का टाकला?
चव चांगली. मोस्टली मी सगळ्या गोडमध्ये जायफळ वापरते. थोडंसं नावाला, म्हणजे झोप येण्याचं नाही, पण नावाला.
सांगून झालेले आहे, साहित्य सांगून
एक छान, गुड.
झालेले मोदक.
धनाश्री शिंदे आलेत,
धनश्री शिंदे.
हे घ्या.
हॅलो, पुढील स्पर्धा धनश्री शिंदे वहिनी इथे आपले मोदकाचं प्रेझेंटेशन देताना.
रमा.
जोरदार टाळ्या सर्वांनी, जरा उत्साह येऊ दे स्पर्धकांना. सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या. पाहूया जजना काय वाटतंय.
13 नंबर अंकिता आले.
13 नंबर, 13वे स्पर्धक अंकिता साळुंके.
साळुंके, अंकिता साळुंके.
लकी फ्लेवर नाही तो.
माईक घेत नाही लोक. घनवट वहिनी आल्यात.
सादर केलेला आहे त्यांनी. पुढील स्पर्धा सर्व स्पर्धकांनी अतिशय सुंदर असे प्रयत्न केला व या प्रथमच वर्षी
बामणे वहिनी, वर्षा बामणे.
पुढील स्पर्धक
15 नंबर.
खास चिपळूणचे modak आहे.
16 नंबर काय पाटील एवढा लेट?
आणि मोदकाचं प्रेझेंटेशन देताना पाटील वहिनी.
फूड कलर आहे सगळं. फूड कलर आहे की नॅचरल कलर?
ओके. आता तुम्ही जो हा डो बनवला, बॅटर बनवला, तो वेगळा वेगळा बनवला का एक वेगवेगळा बनवला?
पुरणमध्ये काय यूज केलं तुम्ही?
तेल वापरलं का?
तेल वापरलं.
व्हिडिओ बनवत आहे.
व्हिडिओ.
एक छोटे
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं फेवरेट फळांनी आणि तुपाच्या लाडूच्या मोदकांनी मी मँगो modak प्रेझेंट केलेला आहे.
संकल्प मित्र मंडळ आयोजित
होममेड मँगो पल्पनी स्टोअर केलेला आहे आपण ड्रायफ्रुट्स आणि गूळ आणि मावा, त्याच्यानी गोड पदार्थांनी आपण मँगो modak तुमच्या सर्वांच्या समोर प्रेझेंट.
साहित्य आणि कृती इथे सांगण्यात आलेली आहे.
टाळ्या.
थोडा सजावट पण मँगोच्या पानाने केला आहे because our theme is mango.
सादरीकरण, डेकोरेशन वगैरे अतिशय सुंदर सादरीकरण.
भारी आहे.
हो, त्याच्यात पण मँगो पल्प आहे. आंबे जे पिठाचा जो आपण
शुगर लेवल पण चेक करूया आपण. यांनी देखील इथे modak बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असं काय नाही, आपण काय कुठल्या मोठ्या ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये नाही.
पाहूया आपलं प्रेझेंटेशन कसं देत आहे ते. सर्वांचाच प्रयत्न इथे आहे आणि सर्वांसाठी
ए, जेम्स आला.
हार्दिक स्वागत.
जेम्स, जेम्स.
आपलं खोबऱ्याचं सारण, गूळ आणि खोबऱ्याचं सारण आहे आणि तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवर म्हणजे कॅडबरी टाकले डेअरी मिल्क चॉकलेट आणि वरून सजावटीसाठी जेम्सची गोळ्या.
या विषय येणार आहे, त्यांना लोकांना पुरे करू.
हो, खोबऱ्याचं सारण एक थोडंसं वेगळं काहीतरी, वेगळं वेगळं काही.
साहित्य कृती इथे सांगून झालेली आहे.
नेक्स्ट टायमाला जर दुसरीकडे कुठे बनवाल तर जर तुम्हाला गार्निशेस द्यायचे आहेत तर चॉकलेटचे जे कॅडबरीचे बार आहेत, किसनी आहे, त्याने गार्निश टाकायचे.
जजनी टेस्ट देखील केलेली आहे.
कारण की हे काय होतं, हे इडेबल आहे पण एवढं हे नाही वाटणार तुला.
तुम्ही चॉकलेट किसून टाकलं तर ते वितळते, पण जसं तूप वितळते ना, तसं चॉकलेट वितळते.
किसून टाक, वितळते पण तसं वितळणार, कारण की हे वितळणार नाही. चालेल, thank you.
घेऊन जा, घेऊन.
आणि modak घेऊन गेले आलेले आहेत इथे.
I think 19 स्पर्धक इथे महिला स्पर्धक आल्या होत्या. सुंदर असं प्रेझेंटेशन होतं काही लोकांचं, काही लोकांचे modak सुंदर होते आणि जज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नामांकित आहेत.
कलनरी किंवा हे जे कुकिंगचं जे डिपार्टमेंट आहे ते भरपूर मोठं आहे आणि आजच्या तारखेला त्याच्यात बायका नाही तर पुरुष पण पुढे पोचलेले आहेत. बायका तर असतातच, पण आजकाल जे पुरुष मंडळी आहेत ते पण पंचतारांकित म्हणा, अब्रॉड या गोष्टीमध्ये सेटल झालेले आहेत. आणि आपली जी कुझिन आहे ती मराठी कुझिन, ज्याचं आपण आज आपण एक छोटंसं उदाहरण दिलं इथं मोदकाचं, ते भरपूर चांगलं होतं. आम्ही जेव्हा जज करत होतो तो आम्हाला वाटत होतं अरे वा हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, पण त्या जज करताना आम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, त्या आम्ही लक्षात ठेवल्या, त्याच्यानुसार आम्ही पॉईंट काढलेले आहेत आणि ते पॉईंट तुम्हाला सांगू, पण मी माझा
19 महिला सहभागी झाला होता, पण 19 पैकी 3 नंबर का नाही दिला. इतर महिलांनी नाराज व्हायचं नाहीये की मला मिळालं नाही बक्षीस. सगळ्यांचं सुरेख होतं, सर्व सुगरणी आहे, खूप छान होतं. एकेकाचं प्रेझेंटेशन आणि एकेकाचे modak बघण्यासारखे होते आणि आता आम्हाला खायचे पण आहेत ते नंतर, त्याच्यामुळे आम्हाला माहीत पडेल ते खाण्यासारखे देखील असतील आणि असे असतील ते तोंडात ठेवण्यात इथं आमचे जाणार नाहीये.
सर्वांनी ते ठेवून द्या.
modak वाटप नाही होणार आहे, modak ठेवायचे आहे तिथे,
राजेश, सर्वांनी, राजेश, modak जमा करणे, modak जमा करणे.
modak ठेवायचे आहे तिथे, modak मंडळात जमा करायचे. आपल्या जज आहेत त्यांचे देखील आम्ही मंडळातर्फे आभार मानणार आहे. Thank you.
A.